आप देख रहे हैं Maharashtra Vaani, जहां हर खबर है आपकी जुबान की आवाज। यहां बात होती है राजनीति की चाल और आम जनता के हाल की, समाज के संघर्ष से लेकर सड़कों पर होने वाले अपराध तक की, युवाओं की नौकरियों से लेकर किसानों के सवालों तक की, बारिश की बूंदों से लेकर व्यापार के उतार चढ़ाव तक की, और महाराष्ट्र की संस्कृति, परंपरा, त्योहारों की चमक भी। हर रंग, हर स्वर, हर सच्चाई, क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज, सिर्फ Maharashtra Vaani पर।
मैं अभी ये सब गाड़ी की वहाँ पे लेटर दे देता है। यम जितने जितने यम लिखा गाड़ी वो किसके नाम पे जाती है, इनका किसके
बूम हटाओ हटाओ।
आत्ता पण होती ती गाडी सोबत.
चार गाड्या.
नाही नाही, ही 16 एक.
डिस्कवरी गाड़ी से सब डिस्कवरी गाड़ी कितने की आती है सोचो क्या आपको करोड़ के ऊपर की गाड़ी होती है डिस्कवरी।
इम्तियाज जलील यांनी तुमची भेट घेतली, शिरसाटांविरुद्ध भ्रष्टाचाराचे काही पुरावे तुम्हाला दिले. काय नक्की तुमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि काय पुढे करणार आहात?
चर्चा झालेली नाही. त्यांनी मला संजय शिरसाट यांच्या वेगवेगळ्या ज्या मालमत्ता आहेत, मालमत्ता कोणी घ्याव्या त्याच्याविषयी काही विरोध असायचं कारण नाही. मोठे व्हावे ते, श्रीमंत व्हावे, करोडपतीने अब्जोपती व्हावे, याच्यात काही कोणाचं ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. परंतु आपल्याला एक केस आठवत असेल, एकनाथ खडसे यांना देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं मंत्रिपदावरून दूर केलं होतं. एक भोसरीची MIDCची जागा होती आणि त्याच्या व्हॅल्युएशनवरून त्यांनी तेवढ्या एका कारणाने दूर केलं होतं. आत्ता मी संजय राऊतांचं पुस्तक वाचलं, नरकातून स्वर्गाकडे अशा प्रकारचं एक पुस्तक वाचलं आणि त्याच्यात त्यांच्यावर जी कारवाई झाली तीही मी वाचली की 50 लाख रुपये एक जणांकडून घेतले होते आणि ते पुन्हा परतही केले होते आणि त्यांनी फ्लॅट घेतला. तर मला सांगण्याचा मुद्दा हा की संजय शिरसाट यांनी प्रॉपर्ट्या घेतलेल्या असताना ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन, समजा आता वेदांत हॉटेलचं मी सांगतो की 2022चं व्हॅल्युएशन 160 कोटी, आता 25चं तर ते 200 कोटी जाईल, पण 65 कोटीचं टेंडर गेलं होतं. एक आता जी MIDC त्यांनी जागा घेतली याच्यात त्यांच्या मुलगा आणि पत्नी या दोघांच्या नावावर 6.25 कोटीत जागा घेतली त्यांनी. आता 6.25 कोटी जागा घेतली, त्यांच्या खात्यावर 25 लाख रुपये आहे. 6.25 कोटी जागा कुठून घेतली हा एक प्रश्न आहे. इम्तियाज जलील साहेबांनी काही जागाचा प्रश्न, संभाजीनगर शहरातल्या काही जागांचा प्रश्न होता, ज्याचं व्हॅल्युएशन जवळपास 50-50 कोटी रुपये आहे, ते यांना 2-2, 4-4 कोटीत मिळालेले आहे. शेती सगळ्यात महत्त्वाचा वर्ग 2 आणि वर्ग 1चा जो घोटाळा झाला संभाजीनगर जिल्ह्यातला, तो त्याच्यातल्या काही जमिनी संजय शिरसाट साहेबांच्या मुलाच्या नावावर ट्रान्सफर झालेल्या आहेत. आता गोरगरीब सर्वसामान्य दीनदुबळ्या लोकांसाठी सरकारच्या योजनेच्या अंतर्गत SC STसाठी या जागा राखीव असतात, तीच जागा यांनी घेतलेली आहे. आणखी तर अनेक तिथं तक्रारी त्यांच्याविषयी आहे. आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं प्रशासनावर राजकीय शक्तीचा दाब दबाव टाकून अशा पद्धतीनं गेलेलं आहे. प्रश्न असा आहे की संजय शिरसाट साहेब स्वतः सांगतात, मी एक रिक्षा ड्रायव्हर होतो आहे, मी मुंबईत 72व्या मजल्यावर राहतो, संभाजीनगरात मी 22,000 स्क्वेअर फीटच्या घरात राहतो की ज्याच्यात कुत्र्यासाठी 500-500 स्क्वेअर फीटचे 4-5 बेडरूम राखीव आहेत.
हं. हॅलो. बोल ना.
मग हे सगळं येत असताना आपलं उत्पन्न काय शेती आहे का, काय आपल्या इंडस्ट्री चालू आहेत का, हा एक मुद्दा आहे.
हं. मग आता हे झाल्यावर पाहू ना काय म्हणते.
आणि मग ईडी सारख्या यंत्रणा ज्या आहेत त्या काय करतात, ह्या झोपलेल्या आहेत का?
प्रेसला ना.
हे राज्य सरकारचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारावर सांगतात आमचं सरकार भ्रष्टाचार मुक्त.
हं.
अरे तुमच्या सरकारमध्येच भ्रष्टाचारी मंत्री आहे. काय देवेंद्र फडणवीस आणि काय एकनाथजी शिंदे आणि काय अजितदादा बोलतात. आपण एक इम्तियाज जलील साहेब माझ्याकडे मुद्दे घेऊन आलेले आहेत. ते मुद्दे असताना मी परिषदेचा विरोधी पक्षनेता आहे, म्हटलं मी त्या व्यासपीठावर तर हे मुद्दे मांडणार, परंतु निश्चित राज्य सरकार, राज्यपाल यांच्याकडे सुद्धा मंत्र्यांचे हे विषय मांडावे लागतील. कारण आत्ताच्या घडीला हे सगळं कशामुळे होतंय की राज्यच वर पाडून घ्यायचं काम हे करताय. हे तुम्ही पैसे कमवा, तुम्ही शेती करा, इंडस्ट्री चालवा, उत्पन्न कमवा, पण तुम्ही कुठून करताय? जनतेच्या पैसा, राज्याचा पैसा ओरबाडून ओरबाडून खाण्याचं काम या मंत्र्यांचं चालू आहे. म्हणून इम्तियाज जलील यांनी जे पेपर्स दिलेले आहेत हे पेपर्सच्या माध्यमातून मला वाटतं वैधानिक पद्धतीनं सुद्धा हा लढा लढावा लागेल. आणि तो लढा त्यांनी जसे माझ्याकडे पेपर दिले, मी निश्चित त्यांच्या या लढाईला मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. राज्यपालांकडे निश्चित जाऊ या विषय घेऊन, कारण अशा पद्धतीनं आता समजा महसूल राज्याचं उत्पन्न कमी आहे म्हणतो आपण, मग याच्यावर हे कर लागतो जनतेवर, ते कर लावतोय तुम्ही जनतेवर, तुम्ही उत्पन्न तर कमी करताय, व्हॅल्युएशन कमी करताय. तुमचे महसूलचे अधिकारी झोपलेले का? महसूल मंत्री पण झोपलेले आहे का नुसते? का फक्त पार्टीचं काम करतात? राज्याचा महसूल वाढवायला पाहिजे बघितलं पाहिजे का कमी केला पाहिजे बघितलं पाहिजे?
शिरसाट यांच्या भ्रष्टाचाराविरोधात ही नवी आघाडी म्हणावी लढण्यासाठी, विरोध करण्यासाठी?
ते त्यांच्या पद्धतीनं लढतात, मी माझ्या पद्धतीनं लढतो. त्याच्यामुळे याला फार आघाडी करायची जिथं गरज आहे तिथं करायला काहीच हरकत नाही. कारण हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध आहे. हा लढा जे मस्ती आहे ना, मस्ती, राजकीय मस्ती त्याच्या विरोधात आहे. श्रीमंत लोक अनेक आहेत, अनेक आहे, परंतु कसं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार आपल्याकडे अशी म्हण आहे.
खरं.
तसे संजय शिरसाटांचं उथळ पाणी आहे आणि त्याला खळखळाट फार आहे. त्याच्याकडे दुसरी माहिती, माझ्याकडे तर एक भोंडवे नावाचा आमचा बजाजनगरचा म्हणजे त्याच्या नावावरती गाडी आहे. तर भोंडवेची गाडी यांनी का वापरावी? माझ्याकडे जी माहिती भोंडवे, आता त्यांनी एक ग्रुपमध्ये गाडी आहे. सगळे म्हणजे म्हणजे काही दिवसांना कुत्र्यांना सुद्धा त्यांच्या त्या गाड्या राहणार आहे.
एक सेकंड, एक सेकंड. हे जे मी गाडीच्या संदर्भात आपण जे प्रश्न विचारलेले आहे, मी आपल्याला गाडीचा नंबर पण दिलेला आहे आणि गाडीच्या हे फोटोग्राफ आहे.
16.
या गाडीच्या फोटोग्राफवर आपल्याला माहीत असेल की एम लिहिलेला आहे.
म्हणजे ही गाडी MH 16, म्हणजे एम कोणाला लिहिता येतं?
आत्ताच पाहून आलोय ते गाडी.
जे मंत्री आहे. आता या माणसाच्या नावावर गाडी असेल आणि शिरसाट साहेबांची हे गाडी नसेल तर या माणसावर इमिजिएट FIR register करायला पाहिजे, कारण ते लोकांची दिशाभूल करून आपल्याला मंत्री दाखवून हे गाडीमध्ये
बरोबर.
फिरत आहे. ही गाडी 2.5 कोटी रुपयाची आहे. ते दुबईहून आणण्यासाठी टॅक्स ऑलमोस्ट 200% लागतं.
पण दुबईहून का आणली असा प्रश्न आहे. म्हणजे भारतात ती गाडी भेटत नाही.
थोडेच मिनिटं.
आता काय आहे हे की जेव्हा पैसा जास्त होतो ना तर.
दुबईहून गाडी याच्यासाठी आणतात,
हा,
दुबईला स्वस्त आहे गाडी, ऑर्डर द्यावी लागते.
पण टॅक्स.
दुबईला लेफ्ट हँड ड्राईव्ह नाही राहत, त्याची ऑर्डर आधी द्यावी लागते. स्वस्त आहे पण त्याचं 200% टॅक्स भरावा लागतो. तशीच आणली तर 6 महिन्यात वापस पाठवतात.